अनेक सत्याग्रह केले. त्या सत्याग्रहापैकी नावाजलेले दोन सत्याग्रह, एक म्हणजे काळाराम मंदिराचा आणि एक म्हणजे चवदार तळ्याचा. तुमच्या आवडीचं, सगळ्यांच्या आवडीचं दमदार एक गीत तुमच्या समोर घेऊन येतोय. अरे भीमाच्या पुण्याईने, अरे भीमाच्या पुण्याईने, माझ्या भीमाच्या बापाच्या पुण्याईने. मला आहे ना थोडं ऑकवर्ड वाटत आहे, खाली गौतम बुद्धाची मूर्ती आहे, मी अख्खा कार्यक्रम बिना चपलीचाच करतोय. अरे भीमाच्या पुण्याईने अहो झाले सोन्याचे मळे. झाले की नाही? झाले ना सोन्याचे मळे आज? अरे भीमाच्या पुण्याईने अहो झाले सोन्याचे मळे, आणि करून दिले तुम्हाला खुले ते काळा राम मंदिर चवदार तळे. या माझ्या सगळ्यांनी हात रिदम सोबत टाळी वाजवू. या या माझ्या दलित बांधवांनो, दलित म्हणायच्या आधी आपल्याला बौद्ध केलं, बुद्धाच्या ओटीत टाकून आज बाबासाहेबांनी गर्वाने जगायला शिकवलं. ना या माझ्या दलित बांधवांनो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानी आणि गांजल्यानो, देईल तुम्हाला, आता देईल नाही, दिले रे तुम्हाला करून मी खुले, देईल तुम्हाला करून मी खुले. अहो काय अरे काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, दिले रे तुम्हाला करून मी खुले, दिले रे तुम्हाला करून मी खुले. काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. थोडं मॉनिटर करा बघ. जुनी परिस्थिती कशी होती आपली बघा. अहो वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष हिनले तुम्ही या दुर्लोटिले समाजा. वर्षानुवर्ष हिनले कुनिया दुर्लोटिले ज्या समाजा. तुरा खांद्यावरती मी वाहिल तयाचा, लावून पणा प्राण माझा. तुरा खांद्यावरती मी लावून मयाचा, लावून पणा प्राण माझा. विषमतेच्या उभारून पताका नेऊनी आपल्या समाजा चालायला वेळ. विषमतेच्या उभारून पताका तुमचा तोडून माता चालायला वेळ लुळी पांगडे. अहो काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे.
बाबासाहेबांनी आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे. मगाशी सरांच्या मी भाषणात ऐकलंय आणि तो एवढा कामी पडलाय की आज मोठ्या मोठ्या पदाला आमच्या महिला सुद्धा आहे, माणसं तर आहेत, पुरुष मंडळी तर आहेत, पण बाबासाहेबांनी पन्नास टक्के आरक्षण देऊन आज मोठ्या पदाला महिला बसवल्या आहेत. म्हणून तो मूलमंत्र जन्मताच्या जन्माच्या आधीच एका गर्भवती स्त्रीच्या कानी जर पडला ना तर लेकरू खरंच घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबासाहेब काय म्हणतात, अहो शिका संघटित व्हा. खूप कामाचा मंत्र आहे हा. शिका संघटित व्हा, जशासे तसे व्हा. दलितांवर जो अत्याचार होत आहे ना, पण आता तो सहन करण्याची वेळ राहिलेली नाही. म्हणून जशास तसे व्हा असे बाबासाहेबांनी आधीच बोलून म्हटलं. शिका संघटित व्हा, जशासे तसे व्हा, हाना या टोल्यास टोला. शिका संघटित व्हा, जशासे तसे व्हा, हाना या टोल्यास टोला. घेणार नाही मग शमवील आता विषमतेच्या धगधगत्या ज्वाळा. घेणार नाही मग शमवील आता विषमतेच्या धगधगत्या ज्वाळा. नेऊनी आपल्या समाजा मुक्या नाही फोडून वाचा. नेऊनी आपल्या समाजा मुक्या नाही फोडून वाचा. रूढी बंधनातून, रूढी बंधनातून करीन मोकळे. आज बंधनात आहे का कोणाच्या तुम्ही? आहे का? अरे हा बाप नसताना आज रस्त्यावर चालायची सुद्धा आपली लायकी नसती. म्हणून मला माहित आहे का, मी बरेच महाराष्ट्रभर प्रोग्राम करतो, पण असा बाबासाहेबांचा जेव्हा मी बरेच वेगळ्या वेगळ्या याचे कार्यक्रम करतो, पण बाबासाहेबांचा जेव्हा कार्यक्रम येते ना, अक्षरशः इथून गाणं इथून नाही निघत गाणं, इथून निघते, पोटाच्या बेंबीपासून निघते. म्हणून अक्षरशः अंगावर काटा येतो. बाबासाहेबांचं मी कुठलंही गाणं म्हणतो ना, अक्षरशः अंगावर काटा येतो. म्हणून आणि मला याच्या आधी तुमचा जो कार्यक्रम झाला राहुल दादा तायड्यांचा, त्यांचा फोन आला होता, दादा म्हणे वर्ध्याची पब्लिक म्हणजे मजा आहे म्हणे, तुम्हाला आनंद येईल म्हणे कार्यक्रम करता, एकदा तुमच्यासाठी टाळ्या होऊ द्या. अरे रूढी बंधनातून केले मोकळे, रूढी बंधनातून केले मोकळे. अरे काळा राम मंदिर चवदार तळे, काळा राम मंदिर चवदार तळे, काळा राम मंदिर चवदार तळे. या माझ्या दलित बांधवा, रचल्यानो आणि गाजल्यानो, दिले रे तुम्हाला करून मोकळे, दिले रे तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, हे काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदार तळे. हो.